20 मे रोजी या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडली. त्याच्यानंतर आज 4 जून, 4 जून निमित्त आज या ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. दिंडोरी लोकसभेमध्ये आपण जर बघितलं, भारतीताई पवार आणि भास्कर भगरे यांच्यामध्ये लढत झालेली दिसतीये. आणि तसंच nashik लोकसभेचा विचार केला तर आपण राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे यांच्यामध्ये ही टक्कर झालेली आहे. आज आपण त्यांच्या nashik लोकसभेमध्ये आपण जर फेरी बघितली, सकाळी 7 वाजता ही मतदान फेरी चालू झाली. त्याच्यामध्ये हेमंत गोडसे यांना 19,354 तर राजाभाऊ वाजे यांना 30,106 असे एकूण राजाभाऊनी आघाडी घेतलेली आहे 10,552. तसेच दुसऱ्या राऊंडमध्ये झाले हेमंत गोडसे यांना 40,125 तर राजाभाऊ वाजे यांना 59,668. त्याच्यामध्ये राजाभाऊ वाजेंनी 19,443 अशी आघाडी घेतली होती. तिसरा राऊंड यामध्ये गोडसेंना 58,668 तर राजाभाऊ वाजे यांना 88,000 असं मतदान पडलेलं होतं. आणि त्याच माध्यमातून आपण जर बघितलं, राजाभाऊ वाजे हे 29,332नी पुढे होते. तसेच चौथी फेरी आपण जर बघितलं तर गोडसे यांना 79,374 आणि तसेच राजाभाऊ वाजे यांना 1,58,012 असं एकूण 36,438 असे त्यांना जास्त मतं पडलेले होते. तसंच आपण पाचव्या राऊंडमध्ये बघितलं, गोडसे यांना 97,346 तर राजाभाऊ वाजे यांना 1,41,858 असं एकूण राजाभाऊ 44,512 असे एकूण जास्त लीड पडलेले होते. तसंच सहाव्या राऊंडमध्ये हेमंत गोडसे यांना 1,17,478 तर राजाभाऊ वाजे यांना 1,68,483 असं राजाभाऊनी 51,405 असं मोठा लीड घेतलेला होता. आणि त्याच्या माध्यमातून सातव्या राऊंडमध्ये राजाभाऊ गोडसे यांना, हेमंत गोडसे यांना 1,43,33,361 तर राजाभाऊ वाजे यांना 1,96,079. एकूण राजाभाऊनी लीड घेतलं होतं 62,718 असं घेतलेलं होतं. आठव्या राऊंडमध्ये आपण जर बघितलं, हेमंत गोडसे यांना 1,51,986 पडले होते तर राजाभाऊ वाजे यांना 2,23,346 असं एकूण 71,360 असं मतदान त्यांना जास्त पडलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण नवव्या राऊंडमध्ये गेलो तर हेमंत गोडसे यांना 1,70,429 तर राजाभाऊ वाजे यांना 2,51,703, म्हणजे 81,274 असं राजाभाऊंनी लीड घेतलेलं होतं. तसंच आपण 10व्या राऊंडमध्ये जर बघितलं तर हेमंत गोडसे यांना 1,88,248, तर राजाभाऊ वाजे यांना 2,83,608, म्हणजे एकूण त्यांना 95,360 असं एकूण जास्त मतदान पडलेलं होतं. आणि त्याच माध्यमातून आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं बघितलं तर भारती पवार सकाळी 7 वाजेपासून चाललेलं 2,21,083 आणि भास्कर भगरे यांना 23,443 असं एकूण 1,260 त्यांना जास्त मतदान पडलेलं होतं. तसेच दुसऱ्या राऊंडमध्ये भारती पवार यांना 65,879 तर भास्कर भगरे यांना 70,604, भारती पवार यांना 65,879 तर भास्कर भगरे यांना 70,604 असं एकूण भगरेंना 4,725 असं जास्त मतदान पडलेलं होतं. तसंच आपण जर बघितलं भारती पवार यांना चौथ्या राऊंडमध्ये 87,195 तर भास्कर भगरे यांना 94,184 म्हणजे एकूण जास्त 6,989 असे मतदान पडलेलं होतं. आणि तसेच पाचव्या राऊंडमध्ये भारती पवार यांना 1,07,462 तर भास्कर भगरे यांना 1,20,572 असे एकूण भास्कर भगरेंना 4,989 असं जास्त मतदान पडलेलं होतं. आणि त्याच माध्यमातून सहाव्या राऊंडमध्ये भारती पवार यांना 1,28,402 तर भास्कर भगरे यांना 1,43,955 एकूण म्हणजे 15,553 जास्त मतदान पडलेलं होतं. आणि तसंच आपण सातव्या राऊंडमध्ये जर बघितलं भारती पवार यांना 1,50,437 तर भास्कर भगरे यांना 1,68,929 म्हणजे एकूण 18,492 हे अधिकचं मतदान पडलेलं होतं. तसेच आठव्या राऊंडमध्ये आपण जर बघितलं भारती पवार यांना 1,71,342 मतदान पडलेलं होतं तर भास्कर भगरे यांना 1,93,791 असं एकूण त्यांना जास्त 22,449 असं मतदान पडलेलं होतं. आणि तसेच नवव्या राऊंडमध्ये आपण जर बघितलं तर भारती पवार यांना 1,90,776 मतदान पडलेलं होतं तर भास्कर भगरे यांना 2,19,499 असं एकूण 28,723 जास्त मतदान पडलेलं होतं. तसेच भारती पवार यांना 2,11,557 तर भास्कर भगरे यांना 2,44,220 असं एकूण 32,663 असं जास्त मतदान पडलेलं होतं. आणि तसंच 11व्या टप्प्यामध्ये आपण जर भारती पवार यांना बघितलं 2,30,012 मतदान पडलेलं होतं तर भास्कर भगरे यांना 2,66,468 म्हणजे 36,456 असं एक मतदान पडलेलं होतं. आता हे आपण 11व्या टप्प्यामध्ये बघितलेलं आहे. याच्यानंतर पण आता बघितलं या ठिकाणी आपण जर बघितलं राजाभाऊ वाजे यांचा लीड सगळ्यात जास्त प्रमाणात दिसत आहे आणि त्याच माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या ठिकाणी काही काही नागरिक आहे, त्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत. राजाभाऊ, काय सांगणार या ठिकाणी राजाभाऊ वाजे हे जवळजवळ चांगल्या लीडनी पुढे आले.
अतिशय सुरुवातीपासून सकाळी पहिल्या फेरीपासून राजा साधारण 10,000च्या लीडनी पहिल्याच फेरीत आघाडीवरती होते आणि आता साधारण 14-15 फेऱ्या आल्या. राजा होंना आता सध्या जवळपास 95,000चा लीड या ठिकाणी भेटलेला आहे. 14व्या फेरी अखेरीस या ठिकाणी हा लीड वाढत वाढतच जाणार आहे आणि राजा वाजे कमीत कमी 2.25 लाख मतांनी लीड घेऊन या लोकसभेत निवडून येतील. आणि दिंडोरी लोकसभेमध्ये भास्कर भगरे अतिशय प्रचंड वेगाने पुढे जात आहे. आता सध्या भास्कर भगरे यांना जवळपास 35,000चा लीड आहे. त्यांच्या 8व्या 9व्या फेरी अखेर अजून 10-12 राऊंड व्हायचे बाकी आहे. जवळपास भास्कर भगरे पण हे 1 लाख 1.25 लाखाच्या फरकाने लीडनी निवडून येतील, यात काही शंका नाही.
या ठिकाणी आपण जर बघितलं, महाविकास आघाडीचे दिंडोरी लोकसभेचे भास्कर भगरे असो, nashik लोकसभेचे राजाभाऊ वाजे असो, यांचा हा विजय नक्कीच या ठिकाणी दिसत आहे. कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष दिसत आहे. Lokshastra News साठी मी बंटी आढाव, nashik.